मोठ्या थाटामाटात विधानसभेमध्ये महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी घोषणा केली की प्रत्येक घरकुल लाभार्थ्याला आम्ही 5 ब्रासची वाळू ही त्या ठिकाणी आणून देऊ. आणि त्या घोषणेला आता जवळपास बराच काळ उलटून गेलेला आहे. आणि ती घोषणा देताना ते म्हटले होते, घोषणा करताना त्यासोबतच मुख्यमंत्री देखील म्हणले होते बरं का, किंवा आम्ही ही 5 ब्रासची वाळू देऊ आणि येत्या 8 दिवसात वाळू धोरण जाहीर करू. आता ना वाळू धोरणाचा पत्ता आहे ना वाळूचा पत्ता आहे. घरकुलचे जे लाभार्थी आहेत ते आता त्यांचं बांधकाम त्यांना सुरू करायचं आहे. अवैध वाळू बंद झालेली आहे बीड जिल्ह्यातली आणि इतरही जिल्ह्यातली. आणि अशा परिस्थितीमध्ये बांधकाम करावं तर कसं करावं हा प्रश्न आता घरकुल लाभार्थ्यांना आहे. बरं, हा प्रश्न घरकुल लाभार्थ्यांपुरताच मर्यादित आहे का? तर नाही. इतरही बांधकाम क्षेत्रातील बरेच बांधकामं वाळूच्या लिलावा अभावी प्रलंबित आहेत. आणि हा वाळू प्रश्न सध्या ग्रामीण असो किंवा शहरी असो सगळीकडे खूप मोठा झालेला आहे. महसूल मंत्र्यांनी ज्या पद्धतीने आश्वासन दिलं होतं की आम्ही या वाळू प्रश्नाला निकाली लावू, तो वाळू प्रश्न निकाली लागलेला नाही. आणि आता अव्वाच्या सव्वा रेटमध्ये ज्यांचं बांधकाम आता करणंच गरजेचं आहे अशा लोकांना वाळू खाजगीतून खरेदी करावं लागत आहे आणि ती खिशाला परवडणारी नाही. त्यामुळे महसूल मंत्र्यांनी जे आश्वासन दिलं होतं त्याची परिपूर्ती करावी आणि वाळूचा प्रश्न तात्काळ निकाली लावावा. यासोबतच जर वाळू घरकुल लाभार्थ्यांना थेट आणून देणं शक्य नसेल तर 5 ब्रासचे किमान पैसे तरी अनुदान तत्वावर द्यावेत, अशा पद्धतीची मागणी आता घरकुल लाभार्थ्याकडून होत आहे. माननीय महसूल मंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य आपल्याकडे अपेक्षेने बघते, आपण याची दखल घ्यावी, अन्यथा यांनी बांधकाम कसं करायचं असा प्रश्न आता या लाभधारकांपुढे पडलेला आहे. त्यामुळं ह्या लाभधारकांचा, जे पात्र लाभार्थी आहेत त्यांचा हा प्रश्न आपण समजून घ्यावा व मार्गी लावावा. धन्यवाद.